एक चुकीची फवारणी केली तर तुमच्या तब्येतीला आणि पिकाला दोघांनाही धोका असू शकतो. कारण खरीप हंगामाला म्हणजे शेत हिरवीगार होतात, पण त्या हिरवळीत सुरू होतात कीड आणि रोगांचा लपाछपीचा खेळ. आणि त्यावर एकमेव उपाय म्हणजे योग्य फवारणी. पण योग्य फवारणी कशी करावी ते मी सांगते. नमस्कार, मी वर्षा कुलकर्णी आणि तुम्ही पाहत आहात Palvi Agrico. आम्ही तुमच्यासाठी शेतीविषयक अत्यंत महत्त्वाचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो. तुमचा मिळालेला प्रतिसाद पाहता आम्हालाही खात्री आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ नक्की पाहता. पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचे अजून विसरले असाल तर तेही आत्ताच काम नक्की करा. चला तर वळूयात आपण आजच्या आपल्या विषयाकडे. आज आपण माहिती जाणून घेणार आहोत खरीप हंगामात फवारणी करताना शेतकऱ्यांनी कोणती दहा महत्त्वाची काळजी घ्यावी, जी तुमचं आरोग्य, तुमचं पीक आणि तुमचं भविष्य सुरक्षित ठेवतील. पहिलं आहे ते म्हणजेच योग्य वेळ निवडा. सकाळी आठ ते संध्याकाळी पाच नंतरचा वेळ फवारणीसाठी सर्वोत्तम आहे. मधल्या वेळामध्ये फवारणी केल्यास औषध वाया जाईल आणि शरीरालाही त्रास होईल. दुसरं आहे ते म्हणजेच हवामानाचा अंदाज घ्या. वाऱ्याचा जोर, पाऊस पडण्याची शक्यता किंवा कडक ऊन हे टाळाच. हवामान शांत असेल तर तेव्हाच फवारणी करा. तिसरं असं ते म्हणजे सुरक्षेचे साधन वापरा. अंग झाकणारे कपडे, मास्क, हातमोजे आणि चष्मा यांचा वापर केल्यानं त्वचा, श्वास आणि डोळ्यांचं रक्षण होईल. चौथा मुद्दा असा ते म्हणजेच डोसचे प्रमाण बघा. कंपनीनं सुचवलेला डोसच वापरावा. अधिक डोस अधिक फायदा ही समजूत धोकादायक आहे. पाचवा मुद्दा असा ते म्हणजेच औषध चाचणी करा. नवीन औषध आधी एका कोपऱ्यात वापरा. काही परिणाम दिसला तरच मुख्य शेतात फवारणी करा. सहावा मुद्दा असा ते म्हणजेच फवारणीची दिशा लक्षात ठेवा. वाऱ्याच्या दिशेने फवारणी करा. वाऱ्याविरुद्ध केल्यास औषध अंगावर उडतं. पुढचा मुद्दा असा ते म्हणजेच फवारणी करताना खाणंपिणं टाळा. फवारणी करताना तोंड, नाक आणि डोळ्यांना हात लावू नका. पुढचा मुद्दा असा ते म्हणजे स्वतःची स्वच्छता ठेवा. फवारणीनंतर लगेच हात, पाय आणि चेहरा आणि सोबतच कपडे साबणाने स्वच्छ धुवा. घरी येताना तेच कपडे वापरू नका. नववा मुद्दा असा ते म्हणजेच औषध साठवण नीट ठेवा. उरलेले औषध मुलांपासून दूर आणि बंद डब्यात ठेवा. पाण्याजवळ, जनावरांजवळ ठेवू नका. दहावा मुद्दा असा ते म्हणजेच रिकाम्या बाटल्यांची योग्य विल्हेवाट.
फवारणीचे रिकामे कंटेनर शेतात फेकू नका. जाळा किंवा खड्ड्यात गाडा, पण पाण्यात किंवा कचऱ्यात टाकू नका. चला तर मग आपण पटपट पुन्हा एकदा फवारणी करताना घ्यायच्या दहा महत्वाच्या गोष्टी पुन्हा एकदा समजून घेऊया. वेळ, हवामान, संरक्षण, डोस, चाचणी, दिशा, खाणंपिणं, स्वच्छता, साठवण आणि विल्हेवाट या गोष्टी पाळल्या शेतकरीही सुरक्षित आणि पीकही सुरक्षित. फवारणी ही गरज आहे, पण ती जबाबदारीनं करा. शेतकऱ्यांनी थोडंसं शहाणपण दाखवलं तर शेतीमध्ये विष नव्हे तर विश्वास फुलतो. अशाच माहितीपूर्ण आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या व्हिडिओसाठी Palvi Agricoला जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. शेतीत शाश्वततेचा मंत्र Palvi Agrico तुमच्यासोबत. तुम्ही फवारणी करताना अजून काय काळजी घेता हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी, अशीच फायदेशीर माहिती घेण्यासाठी नक्कीच फॉलो करा Palvi Agrico. धन्यवाद.